मिरजेतील नदीवेस येथील श्री शिवाजी तरुण गणेश उत्सव मंडळातर्फे दिग्विजय कुस्ती केंद्र बेडग तालीममधील नॅशनल व स्टेट लेव्हल चॅम्पियन महिला पैलवान खेळाडू व कोरे तालीममधील पैलवानांचा मंडळातर्फे प्रसिद्ध कीर्तनकार फडतरे महाराजांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या खेळाडूंना घडवणारे कोरे तालीमचे वस्ताद पैलवान मल्लू पाटील व बेडगचे पैलवान सचिन शिंदे यांचाही सन्मानचिन्ह व विशेष सत्कार करण्यात आला. मिरजेतील अकरा वर्षीय कराटेमध्ये डबल नॅशनल चॅम्पियन कुमारी आर्या दाणेकर हिचा मंडळातर्फे सन्मानचिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आला.
अभिमानाची गोष्ट वाटते, त्या लहान वयात ते कुस्तीकडून स्टेट प्लेअर झाले आहेत. शिवांजली समाधान कदम स्टेट प्लेअर आहेत, वजनगट त्रेचाळीस. संस्कृती शंकर राजकर state player. Tanuja Anil Mali state player.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. कौतुक करा खेळाडूंचं.
Devyani Vijay Kumar Jadhav state player. आज आपल्याला इथं महाराष्ट्र केसरी बागडी या मुलीचा सत्कार आज होणार होता, तर ते काही कारणानिमित्त ते आज बाहेरगावी गेले असल्यामुळे त्यांचा सत्कार करत नाही. आपल्याच मिरजेतील Arya Kiran Danekar Indian taekwondo national champion दोन वेळा झालेले आहेत, वय वर्ष अकरा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून तिचा सत्कार करायचा आहे. त्या लहान वयात मुली, कारण मुलींनी आता स्वतःचा बचाव करायला शिकले, त्यामुळे कुठलाही नराधम आज आपल्या मुलींकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. त्यांना फक्त या मुलींचं दर्शन एकदा दाखवलं पाहिजे. हा, वस्ताद सचिन शिंदे यांनी यायचं आहे, त्यांचा छोटासा सत्कार इथे घेतला जाणार आहे. वस्ताद सचिन शिंदे यांनी ज्या मुली घडवल्या ते वस्ताद सचिन शिंदे ते स्वतः स्वखर्चाला कुस्ती केंद्र चालवतात. आपल्याच भागातील पैलवान मलगोंड पाटील यांच्या कोरे तालमीतील काही पैलवान आहेत. कृष्णा विनोद कोटकर जिल्ह्यात प्रथम क्रमांक शहाऐंशी किलो. जुबेर शेख एकोणऐंशी किलो जिल्ह्यात प्रथम क्रमांक. गणेश मलगोंड पाटील उत्कृष्ट महाराष्ट्र व कर्नाटकात कुस्तीबद्दल. पार्श्व नाईक जिल्ह्यात प्रथम. ऋषिकेश पाटील जिल्ह्यात प्रथम. विश्वजित संजय कोटकर उत्कृष्ट कुस्तीपटू. सौरभ सुभाष पाटील उत्कृष्ट पैलवान. आणि एक छोटासा सत्कार आपण सत्कार करणार आहोत. कोरे तालमीचे पैलवान आहेत अभिषेक सुनील डोंडगे, इंडियन नेव्ही त्यांची निवड झालेली आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या द्यायच्या आहेत.
आपल्या आजच्या प्रसादाचे मानकरी राहुल पवार यांनी एक छोटासा सत्कार घ्यायचा. आजचा जो प्रसाद आहे त्या प्रसादाचे मानकरी राहुल पवार व सरिता बावणे मॅडम यांनी आपला छोटासा सत्कार स्वीकारायचा आहे. मी विनंती करतो की महाराजांचे राहुल पवार यांचा सत्कार करायचा आहे.
श्री ज्ञानदेव
आणि सर्वात महत्वाचा सत्कार महाराजांचा छोटासा एक सन्मान चिन्ह सत्कार करायचा आहे. आमच्या मंडळाचे जुने सदस्य अध्यक्ष महेश चव्हाण यांनी महाराजांचा एक छोटासा सत्कार करायचा आहे. महाराजांची उत्कृष्ट अशी कीर्तन सेवा गेली अठरा वर्ष आमच्या मंडळात होते. महाराजांनी कधीही आम्हाला कुठल्याही तारखेला कधी नाही म्हणलं नाही. अगदी कोविड काळात सुद्धा त्यांनी येऊन कीर्तन केलं आपल्या इथं. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. थोड्याच वेळात आरती होईल, आरतीची तयारी करायची आहे लगेच.
या ठिकाणी कोरे तालमीबद्दल या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतो. आपल्या जवळच असलेली मिरजेतली कोरे तालीम, मिरज शहरामध्ये अनेक तालमी आहेत. एक भानू तालीम जर सोडली, अंबाबाई तालीम, तर बऱ्याचशा डझनभर तालमी आहेत, सगळ्या बंद पडलेल्या आहेत. आणि पैलवान मल्लू पाटील, युवराज पाटील, त्यांचे बंधू बापसाहेबदादा पाटील, ही सगळी मंडळी या भागातील एक काळ त्यांनी गाजवलेला आहे. आणि त्यांच्या माघारी आज मल्लू पाटलांना सुद्धा लहान मोठे हजारो मुलं या ठिकाणी तयार केलेले आहेत, व्यसनापासून लांब केलेले आहेत. आणि व्यायाम करा, तब्येत सांभाळा, राष्ट्राची, देशाची, गावाची आणि घरची सर्वांची सेवा करा, असा एक संकल्प त्यांनी या तालमीतून दिलेला आहे. याबद्दल जर मल्लू पाटील पैलवान या ठिकाणी असते तर मी त्यांना स्टेजवर बोलवतोय. ठीक आहे, नाही पण त्यांचा या ठिकाणी मी उल्लेख मुद्दा म्हणून करतो की अनेक वर्षे माझाही त्यांच्याशी संपर्क आहे, पण तालमीच्या नादाला जी जी मंडळी लागलेले आहेत बरीचशी ती निर्व्यसनी झालेले आहेत. त्यातला मी एक आहे, वयाची सहासष्ट वर्षे झाले पण सुपारीपासून लांब आहेत, बाकीची नाही. आणि पांडुरंगाच्या ठिकाणी तर लागल्यामुळे मला आणखीनच दुधात साखर पडल्यासारखं वाटतंय. पांडुरंगा कपाळी केसरी गंध आणि पांडुरंगा तुला तुझा लागला मला छंद. बोला पुंडलिक गौरव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. या ठिकाणी आरतीला सुरुवात होईल, नेहमीप्रमाणे आरती होईल आणि सर्वांना त्याचा प्रसादाचा लाभ मिळेल. धन्यवाद.